नमस्कार मित्रांनो, टेटची नवीन जाहिरात आलेली आहे TAIT दोन हजार पंचवीससाठी. त्याच्या डेट आहेत सव्वीस सव्वीसपासून उद्यापासून परीक्षेला फॉर्म भरण्यास सुरुवात होईल ते दहा मे दहा पाचपर्यंत. आणि हॉल तिकीट परीक्षा सात दिवस अगोदर येईल. परीक्षेचे माध्यम व अभ्यासक्रम मराठी, उर्दू आणि इंग्लिशमध्ये असेल. सिलेबस हा अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता दोन घटक असतील. शेकडाप्रमाणे दिलेले आहेत. एकूण प्रश्न अभियोग्यतेचे एकशे वीस, बुद्धिमत्तेचे ऐंशी, टोटल दोनशे आणि तसं दोनशे गुण. आणि कालावधी असेल एकशे वीस मिनिटे, म्हणजे दोन तास. आणि उमेदवाराची पात्रता आहे भारताचा नागरिक असावा, किमान वयोमर्यादा अठरा वर्ष आणि त्याचबरोबर शिक्षक आणि शिक्षण सेवकांना लागू असलेले वय जे असेल ते. आणि शैक्षणिक पात्रता ही आपली जी असते ते सगळ्यांना माहितीच. डी एड, बी एड, काही बारावीनंतर सी ई टी एक पेपर आणि C E T two. Online अर्ज करण्यासाठी I B P एसच्या वेबसाईटवर जावं लागेल. परीक्षेचे शुल्क ओपनसाठी नऊशे पन्नास, बाकीच्यांसाठी आठशे पन्नास. जिल्हा परीक्षा केंद्राकडे निवड. प्रवेशपत्र हे एम एस सी बी पुणेच्या वेबसाईटवर येतं.